G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
संजीवनी इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षकांचा सत्कार. गोड गोड शब्दांचा फुलवा पाक, स्नेहाचे तीळ मिळवा त्यात. तिळावर फुलेल पाकाचा काटा, प्रेमाने भेटा आणि तिळगुळ वाटा. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीनिमित्त संजीवनी मॉडर्न इंग्लिश स्कूलमध्ये पतंग उडवण्याचा व शिक्षकांचा सत्काराचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संजीवनी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष अनुप चिंचोळी, तर प्रमुख पाहुणे धनराज कांबळे, मार्गदर्शक माधव माने, जीवनमाला आळगे, नाझीमन सौदागर या होत्या. यावेळी दहावीचे वर्गशिक्षक सुधाकर जाधव, गोविंद नागणे, मारुती कांबळे, शरयू पोद्दार, सुप्रिया वाघमारे, वैष्णवी गायकवाड, सुमेया बागवान तसेच पल्लवी गायकवाड, सुषमा पौळ, प्रियंका माने, माधुरी माने, सोनाली पवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना माधव माने म्हणाले की पतंग उडवण्याच्या परंपरेमागे उत्तम आरोग्याचे रहस्य दडलेले असल्याचं मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याकडून प्राप्त होणारा सूर्यप्रकाश आरोग्यासाठी फायदेशीर ठरतो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून या दिवशीची सूर्यकिरणे शरीरासाठी अमृताप्रमाणे असतात. ही सूर्यकिरणे विविध रोगावर उपचार करण्यासाठी उपयुक्त असतात. यामुळे या दिवशी सूर्यप्रकाश घेणे खूप लाभदायी ठरत असते, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. तर सुधाकर जाधव यांनी विद्यार्थी हे आमचे दैवत आहे, आम्ही त्यांच्या भविष्यासाठी बांधील आहोत, असे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रजनीकांत बेडगे तर आभार सुयश कांबळे यांनी व्यक्त केले. G TV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.